पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांच्या समोरील अडचणी काही केल्या कमी होत नाहीयेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे अडचणीत सापडलेत. वाल्मिक कराडशी धनंजय मुंडे यांचे असलेले निकटचे संबंध पाहता संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी धनंजय मुंडेंचं नाव जोडलं जात आहे. तसेच परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणात देखील धनंजय मुंडे यांचं नाव घेतलं जात आहे. हे कमी होतं म्हणून की काय, अलीकडेच करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या खटल्यात धनंजय मुंडे यांना दोषी ठरवण्यात आलंय. घरगुती हिंसाचार प्रकरणात मुंडेंना अंशतः दोषी ठरवण्यात आलं आहे. या सगळ्या घडामोडीनंतर आता एक आणखी एक प्रकरण धनंजय मुंडेंच्या अंगाशी येण्याची शक्यता आहे. या प्रकरणी आज न्यायालयात सुनावणी होणार आहे. या सुनावणी सुनावणीस धनंजय मुंडे हजर राहिले नाहीत तर त्यांच्या विरोधात अटक वॉरंट निघू शकतं असं कायदे तज्ज्ञांचं मत आहे. यामुळे कोर्ट काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. खरं तर विधानसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरताना खरी माहिती दडवल्याबाबत करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात अलीकडेच एक ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीच्या अनुषंगानं परळीच्या फौजदारी न्यायालयानं मंत्री धनंजय मुंडे यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचा आदेश दिला आहे. याबाबत आज परळीच्या फौजदारी न्यायालयात सुनावणी होणार आहे. विशेष म्हणजे धनंजय मुंडे आज न्यायालयात हजर राहिले नाहीत तर त्यांच्या विरोधात अटक वॉरंट निघू शकतं असं तक्रारदाराचे वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी सांगितलंय. धनंजय मुंडे यांनी दोन हजार चोवीस मध्ये परळी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी दाखल उमेदवारी अर्जासोबत ते शपथपत्र दाखल केलं होतं. त्यात त्यांनी पत्नी राजश्री मुंडे आणि तीन मुली तसेच करुणा मुंडे यांच्या दोन मुलांचा उल्लेख केला होता. मात्र करुणा मुंडे यांच्या नावावरील मिळकतीबाबत कुठलाही उल्लेख त्यांनी केला नव्हता. त्यांनी वरील खरी माहिती लपवल्याबाबत करुणा मुंडे यांनी बीड येथून परळीच्या फौजदारी न्यायालयात ऑनलाईन तक्रार दाखल केली होती. तक्रारीची मूळ कागदपत्रे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयासमोर दाखल केली. त्यावरून न्यायालयानं कारणे दाखवा नोटीस बजावण्याचा आदेश दिला. त्यावर आज सुनावणी होणार असून न्यायालयात काय निर्णय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.